नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. Manoj Jarange Patil यांनी केलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं कौतुक. PhD विद्यार्थ्यांचे पुण्यात तीव्र आंदोलन. यापुढे आम्ही दांडके नाही तर कोयते काढू, Laxman हाके यांचं वक्तव्य. तर GST कपातीनंतर आता टू व्हीलर स्वस्त. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यात काल श्री भगवान विश्वकर्मा यांच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध महालक्ष्मी लॉन येथे भव्य असा पूजा समारोह पार पडलाय. या पूजा समारोहाचं आयोजन श्री भगवान विश्वकर्मा ट्रस्ट यांच्या संकल्पनेतून करण्यात आलं होतं. यावेळी भगवान विश्वकर्मा यांच्या मूर्तीची स्थापना करून पूजा संपन्न झाली. तर या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन श्री भगवान विश्वकर्मा ट्रस्ट यांनी केलंय. तर यावेळी या ट्रस्टचे उपाध्यक्ष आणि खजिनदार यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी तनया रेडकर यांनी.
ये जो कार्यक्रम है ना, वो कौन लोग मनाते हैं, थोड़ा हमें बता दीजिए.
ये प्रश्न ही गलत है कि कौन लोग मनाते हैं. ये इसमें जो आस्था रखने वाले हैं, जैसे कारागिर, श्री विश्वकर्मा का मतलब क्या है? विश्वकर्मा विश्व रचयिता, जिसे शिल्पीकार भी बोल सकते हैं. जैसे भगवानों के ज़माने में जैसे त्रेता युग, सतयुग, द्वापर युग, ये सब जो युग थे, उस युग में भी एक इंजीनियर थे. जैसे हर चीज़ का एक डिपार्टमेंट होता है, वो ज़माने का ये शिल्पकार थे, यानी निर्माने वाले थे. और उनके जो जिस इस लाइन में जुड़े हुए हैं वो उनको आराध्य देव मानते हैं, क्योंकि हर एक लाइन में जो गुरु रहते हैं उनको ही गुरु मानते हैं. तो जो निर्माण करते हैं, जैसे बिल्डिंग बनाते हैं, फैब्रिकेशन वाला, सुतार, जो भी हो, निर्माण जो जुड़ने वाले लोग हैं वो विश्वकर्मा जी का स्वरूप माना जाता है. तो उनको इसमें कास्ट का ज़्यादा मायने नहीं रखता है. वो जो उनका आस्था रखते हैं कि मेरा वो गुरु है और मैं गुरु को वंदना करूं ताकि वो मुझे आशीर्वाद दे और नए नए टेक्नोलॉजी में लाऊं, नए नए कुछ कार्य करूं, क्योंकि ये शिल्प देव है. मैम, उसे विश्वकर्मा जी का एक नाम दिया गया है. आप रामायण में देखेंगे, महाभारत में देखेंगे, बहुत सारे पुराणों में उनका वर्णन है श्री विश्वकर्मा जी का. जैसे कृष्ण जी के द्वारकापुरी रातों रात ने श्री विश्वकर्मा जी ने बनवाए थे श्री कृष्ण जी के कहने पे. तो ये आज से नहीं है, मतलब द्वापर युग, सतयुग युग से इनका है. हम तो आज छोटे मोटे कर रहे हैं, हमारे जैसे जैसे पूना में छोटा मोटा हजारों लोग कर रहे हैं, जिनको जहाँ मिल रहा है वहाँ कर रहे हैं. नए जो कंस्ट्रक्शन चालू है वो बिल्डिंग के नीचे भी आप देखेंगे तो छोटे से एक उनका प्रतिमा ला के वो 10 जो लेबर लोग हैं, गोंडी लोग हैं, मतलब सेंटरिंग वाले हैं, वो सब भी बनाते हैं. हमारे जब उत्तर भारत में जाएंगे तो आज के दिन 17 सितंबर को टाटा ऐसे कम।
धाराशिव येथील मराठा नेते Manoj Jarange Patil यांनी जाहीर सभेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं कौतुक करत त्यांना काकाजी ही उपाधी दिली. तर फडणवीस काकांनी मराठा समाजासोबत जुळवून घेतलं असून हैदराबाद गॅझेट प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केली आहे असं सांगत जरांगे पाटील यांनी म्हटलंय की त्यांनी आमचं भलं केलं तर आम्ही त्यांचं कौतुक करू आणि सोबतही राहू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्यावरही गुलाल पडणार असून आरक्षणाचा प्रश्न सुटल्यावर सर्व नेत्यांवर गुलाल उधळणार आहोत. मराठा आरक्षणासाठी फडणवीस सरकारचं समर्थन करत जरांगे पाटील यांनी हे वक्तव्य धाराशिव येथे केलंय.
होय नाही, त्याच्यामुळं शिंदे साहेब पळत आहेत चांगलं, त्यांचं आहे गती बरं, म्हणजे बळच स्तुती नाही करत, केलेला केलं म्हणतो आम्ही. चांगलं चाललंय, आता बी चांगलं चाललंय वाटतं, यांनी जुळून घेतलं वाटतं आता मराठ्या संघ आपल्या फडणवीस काकांनी, त्यांनी बी जुळून घेतलं आता, त्यांनी जुळून घेतलंय वाटतं आता. प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेच म्हणतात आज. हा केलंच ना. हा, मग आता आमचं काम असं असतं, जो देतो त्याच्या पाठीशी उभं राहायचं, नाही करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं. हे कोणत्या देवान धंदा शिकेला? आणि म्हणूनच आपलं वाटलं झालं. जे करत नाही त्याच्या मागं उभं राहायचं आणि जो करतो त्याच्या मागं उभं राहायचं नाही. मराठा समाजात इथून पुढं सपशेल बदलायचं. जेव्हा काम करेन तेव्हा आपला भाव, जेव्हा करीत नाही तेव्हा घरातला असला तरी ढकलून द्यायचा, काही घेणं देणं नाही राहिलं. आजकालचं युग बदललंय, लेकराला नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाही, आपल्या व्यवसाय नाहीत, शेती नाही पिकली, आपल्या आईबापाचे हाल होतात आपल्या.
मासाहेब म्हणजेच मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झाल्याने शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली. तर कोल्हापुरातून उपनेते संजय पवार यांनी आक्रमक इशारा देत प्रयत्न करणाऱ्या पोलिसांनी तात्काळ शोधून कठोर कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रात अराजकता माजेल असं म्हटलंय. तर या घटनेमुळे राज्यभरातील शिवसैनिकांमध्ये रोष निर्माण झाला असून पोलीस प्रशासनानं तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी होती.
जय महाराष्ट्र. आज सकाळी मुंबई येथे ह्या महाराष्ट्रातील कोट्यावधी शिवसैनिकांच्या आमच्या मासाहेब त्यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकण्याच्या कुठल्या तर प्रवृत्तीने धाडस केलेलं आहे. त्या प्रवृत्तीचे हात कलम करणं अत्यंत गरजेचं आहे. मी पोलीस प्रशासनाला, मुंबई पोलिसांना आव्हान करतोय, विनंती करतोय, ही कुठली प्रवृत्ती आहे, ही नालायक व्यक्ती कोण आहे की त्यांनी आमच्या आईच्या पुतळ्यावर रंग टाकलेला आहे, लाल रंग टाकलेला आहे, विसरू नका. तुम्ही ताबडतोब ह्या व्यक्तीचा शोध घ्या आणि कठोर कारवाई करा, अन्यथा ह्या महाराष्ट्रात अराजक मानेल. आम्ही तर आम्ही शिवसैनिक, जर तुम्ही त्यावर कारवाई नाही केली ना, आमच्या हाताशी अशी जर प्रवृत्ती सापडली तर तिने आमच्या आईच्या मांच्या पुतळ्याला लाल रंग टाकलेला आहे, त्याच्या अंगात रक्त सांडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ही आमची शिवसैनिकाची भावना लक्षात ठेवा.
फेलोशिपच्या प्रलंबित मागण्यांसाठी PhD विद्यार्थ्यांनी पुण्यातील गुडलक चौकात ठिय्या आंदोलन आणि उपोषण सुरू केलंय. तर 2023-24 आणि 2025 मधील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र जाहिरात प्रसिद्ध करून पुणे विद्यापीठाच्या नोंदणी दिनांकापासून फेलोशिप लागू करावी अशी त्यांची मागणी आहे. तर जाहिरातीनंतर प्रक्रिया पूर्ण करून अवॉर्ड लेटर द्यावं असा आग्रह विद्यार्थी करतायत. तर शासकीय संस्थानाकडून दुर्लक्ष झाल्याने आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचा काढलेला GR हा ओबीसींचं आरक्षण संपवणार आहे. यापुढे आम्ही दांडके नाही तर कोयते काढू असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिलाय. तर हिंगोली येथील कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर ओबीसींचा एल्गार मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी लक्ष्मण हाके यांनी हे विधान केलंय. तर या विधानामुळे वाद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. रायगड जिल्ह्यात सर्वत्र Shiv Sena Aaplya Dari उपक्रम सुरू असून शिंदे गटाच्या माध्यमातून हा कार्यक्रम माणगाव मधून सुरू झालाय. ते या उपक्रमातून आतापर्यंत विविध योजनांचा लाभ 15,000 नागरिकांपर्यंत पोहोचला असून आणखी 75,000 लाभार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत अशी माहिती शिवसेना युवा सेना सचिव व मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांनी माणगावमधील कार्यक्रमात दिली आहे. तर यावेळी अनेक लाभार्थ्यांना व्यावसायिक साहित्याचं वाटप करण्यात आलं असून विकास गोगावले यांनी या उपक्रमाच्या यशाबाबत विश्वास व्यक्त केलाय.
राज्य शासनाने मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियर बाबत काढलेला अध्यादेश रद्द करावा यासह इतर मागण्यांसाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं बुधवारी कळमनुरीत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. तर यावेळी मराठवाड्यातून ओबीसी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झालते. राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा जिल्हास्तरीय उद्घाटन कार्यक्रम बुधवारी 17 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत बेला येथून करण्यात आलाय. तर पंचायत राज संस्थाच्या सक्षमीकरणासोबतच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून लोकसहभागातून विकास प्रक्रियेला गती मिळणार असून गावोगावी जनतेचा सक्रिय सहभाग निश्चित करण्यात आलाय. तर अभियानामुळे ग्रामीण भागातील विकासाला नवीन चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. महावीर इंटरनॅशनल यवतमाळ केंद्राने स्वर्गीय चंदादेवी सुरजमलजी भन्साली यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित ड्रॉइंग स्पर्धेत शहरातील 30 शाळा महाविद्यालयांमधील 2500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. तर माझी शाळा, स्वच्छता अभियान आणि पर्यावरण या 3 विभागांमधील स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सर्जनशील चित्र साकारले. तर दत्त चौकातील लोकनायक बापूजी आणि महिला विद्यालयात झालेल्या बक्षीस वितरण समारंभात आकांक्षा पटेल, जान्हवी पवार आणि श्रुतिका काळे यांना अनुक्रमे 3500, 2500 आणि 1500 रुपये रोख सन्मानचित्र, गोल्ड मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आलंय. तर सर्व सहभागींना प्रशस्तीपत्र देण्यात आलंय. तर कार्यक्रमात प्रवीण निमोदिया यांनी संस्थेच्या सामाजिक कार्याची माहिती दिली आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. विठ्ठल परिवाराचे नेते आणि कृषीराज शुगरचे चेअरमन गणेश पाटील यांच्या भोसे येथील साखर कारखान्याकडून गेल्या 3 वर्षांपासून थकीत ऊस बिल न दिल्यानं माढा करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या घरासमोर आंदोलन केलंय. तर शेतकरी संघटनेच्या नेत्यांसह शेकडो शेतकरी सहभागी झालेत आणि थकीत ऊस बिल द्या अन्यथा उठणार नाही असा नारा देत ठिय्या आंदोलन केलंय. तर पंढरपूर तालुक्यातील या आंदोलनाने परिसरात खळबळ उडाली असून शेतकऱ्यांनी कारखान्याच्या विलंबनाबाबत तीव्र संताप व्यक्त केलाय. तर प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
कृषीराज गुळ पावडर फॅक्टरी भोसे चे चेअरमन गणेश पाटील यांच्या घरासमोर ज्या करमाळा आणि माढा तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस घातलेला होता, 2022-23च्या सीझनमध्ये ऊस घातलेला आहे, 33 महिने झालं त्यांनी ऊसाचं बिल दिलेलं नव्हतं. त्यामुळं त्यांच्या घरासमोर सर्व शेतकरी आज आंदोलनाला उपस्थित झालेले होते. गणेश पाटलांनी आम्हाला सांगितलं की काही बँकेचं त्यांच्याकडं लोन मंजूर झालेलं आहे आणि लोन मंजूर होऊन त्यांच्या अकाउंटला CC account clear होण्यासाठी काही 48 तासाचा कालावधी आहे, त्यामुळं आपलं हे आंदोलन स्थगित करावं, मी पैसे द्यायला तयार आहे. त्यावर मी सर्व सगळ्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली आणि सर्व शेतकऱ्यांचे बिल 20 तारखेच्या आत गणेश पाटलांच्या कृषीराज ॲग्रो संस्थेकडून मिळणार आहे आणि ऊस वाहतूकदारांचे बिल हे 25 सप्टेंबर च्या आत ते देणार आहेत. या बाबतीतला आजचा हा आमचा निर्णय झाला. त्यामुळं आज गणेश पाटील यांच्या घरासमोर जे सर्व शेतकऱ्यांनी मिळून उभा केलेलं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. पैसे मिळाल्याशिवाय कुठलाही शेतकरी आंदोलनाशिवाय बाजूला हटणार नाही.
केंद्र सरकारने GST स्लॅबमध्ये बदल केल्यानंतर बहुतांश वस्तू आता स्वस्त होणार आहेत. त्यामध्ये दोन चाकी वाहनांवरील GST दरात कपात केल्यानंतर देशातील अग्रगण्य कंपन्यांनी आपल्या बाईक्स आणि स्कूटरच्या किमतींचे मोठे बदल केले आहेत. यात रॉयल एनफिल्ड, होंडा आणि हिरो या कंपन्यांचे लोकप्रिय मॉडेल स्वस्त झालेत, तर काही हाय एंड मॉडेल मात्र महागले असून हा बदल येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. रांजणगाव MIDC परिसरातील परप्रांतीय दाम्पत्याने 3 वर्षाच्या आयुषचं अपहरण केलं होतं. रांजणगाव MIDC पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपी लुधियाना, पंजाब येथे असल्याचं शोधून काढलंय. तर पोलीस पथकाने स्थानिक पोलिसांच्या मदतीने दाम्पत्याला ताब्यात घेतलाय आणि मुलाची सुखरूप सुटका केली. तर आईला मुलगा परत मिळाल्याने वातावरण भावनिक झालं असून ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक केलंय. या बातमीचा मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.